गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः. जय सद्गुरु रामकृष्ण हरी. मित्रांनो, आजच्या या पवित्र दिनी, आषाढी एकादशीच्या पवित्र दिनी आम्ही मुंबई सुपरस्टार ऑर्केस्ट्राचे ऑर्गनायझर मी सुधीर रामचंद्र वाळंज व माझ्याबरोबर सौ Veena Paliwal या उपस्थित आहेत. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की आजच्या या पवित्र दिनी आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज व संतश्रेष्ठ श्री ज्ञानोबा माऊली व विठ्ठल भक्ती विठ्ठल भक्तीची काही गीते आपणास सादर करणार आहोत. मित्रांनो, या भक्तिगीतांमधून व या व्हिडिओमधून आपणास सर्वांना प्रेम देणे आणि आपल्या सर्वांची भक्ती वाढावी आणि भक्तिप्रेम वाढावे हाच उद्देश आहे. मित्रांनो, ही संपूर्ण व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावी व श्रवण करावी अशी मी आपणास विनंती करतो, प्रार्थना करतो. जर आपणास आमची ही भक्तिगीते आवडली तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे अशी मी आपणास प्रार्थना करतो, विनंती करतो. तसेच या व्हिडिओमधील अभंगे भक्तिगीते ज्यांनी संगीतबद्ध केली आहेत त्या त्या मूळ गायक, गीतकार, संगीतकार व त्या कंपनीचे कंपनीलाच पूर्ण श्रेय आहे, कारण ही गीते जी आहेत ती त्यांच्या मालकीची आहेत व ती त्यांनी संगीतबद्ध केलेली असल्यामुळे त्याचे श्रेय पूर्ण आम्ही त्यांनाच देत आहोत. मित्रांनो, संतश्रेष्ठ तुकाराम माऊली, संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली यांनी जी अभंग रचना केली ती पूर्ण मानवजातीला कल्याणकारक अशी आहे आणि अशी गीते आणि भक्तिगीते आणि त्यांची अभंग रचना ही आपणासमोर सादर आम्ही करणार आहोत. तरी आम्हाला आपले प्रेम द्यावे ही प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आप सभी को आषाढी एकादशी की शुभकामनाएं. आप सभी को एकादशी आषाढी की शुभकामनाएं.
रामकृष्ण हरी. देवाची द्वारी उभा क्षणभरे, देवाची द्वारी उभा क्षणभरे, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. असोनी संसारी जीव बेगु करी रे, असोनी संसारी जीव बेगु करी. असोनी संसारी जीव बेगु करी. वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, बाह्या सदा. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. ध्यान देव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे. आ आ ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा घरी रे देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. रामकृष्ण.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. बालपणी होते माझे मन हे अजान, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धापन येताली जागती महान, वृद्धापन येताली जागती महान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने.
मुक्ती ऐसे द्यावे मज ध्यान. पतितांना पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी घोर, अपराधी घोर. क्षमा करी क्षमा करी क्षमा करी वा विठ्ठला, अंगी नाही त्राण. मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ध्यान. मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ध्यान.
रामकृष्ण.
खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटनी, क्रोध अभिमान गेला पावटनी, एका एका लागतील पायी रे, एका एका लागतील पायी रे.
खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. गोपी चंदन ओटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन ओटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, हार मिरविती गळा. टाळ मृदुंग गाई पुष्पवर्षाव, टाळ मृदुंग गाई पुष्पवर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
वर्ण अभिमान विसरली आती, वर्ण अभिमान विसरली आती, एका एका लोटांगणी जाती, एका एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाण पाझर सुटती रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर, मातले हे वैष्णव वीर रे.
तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतरावया भवसागर रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग, जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग, संतांच्या संगाती सदा राही दंग, जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग.
जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग.
नेत्रे जणू गंगा आणि चंद्रभागा, दिसे येथे सारी त्रैलोक्याची शोभा, स्वर्गीय सुखाचा मिळे येथे रंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग.
जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग.
चोखा तुका नामा केली त्यांनी वारी, पाहिला तयानी सर्व शक्तिधारी. तेज पाहुनिया झाले ते गुंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग.
जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग.
दत्ता म्हणे आहे आश्रयाचे धाम, येथे सर्व प्राण करावा मुक्काम. आत्म्यासवे आत्मा राहील अभंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग. रामकृष्ण.
आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया. हा कुठवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती तारा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती तारा. मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो हा कैसा उंबरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडूनिया सरिता सागरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. पुंडलिका.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पाग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकार जगी तोड नाही, तुझ्या उपकार जगी तोड नाही. ओवाळीन जीव सावळी विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, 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 विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. Thank you.